हाय फ्रेंड, नमस्कार. तर चला, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर चला, तुम्ही बघू शकता, तर इथं मी मेथी घेतलेली आहे आणि थंडीचे दिवस आहे, खूप मेथी सध्या आलेली आहे. तर चला, आपल्याला ना मेथीचे असे छानपैकी ना वडे बनवायचे आहे. मेथीचे वडे असे खूप साधे आणि सोपे आहेत. तर चला, आज आपण नाश्त्याला बनवणार आहे इतके खमंग. तर बघू शकता तुम्ही, दही आहे, मस्त सॉस आहे आणि वडे आहे. तर चला, इतके छान वडे बनवायचे आहे आपल्याला, म्हणजे छोटे मोठे सर्व खातात आवडीने. तर चला, मी याला तीळ लावून घेतलेले आहेत. तर खमंग असे वडे बनवायचे आहेत. तर चला, साहित्य बघूया आपण. तर चला, आपण साहित्य काढणार आहेत. तर इथं मी मेथी घेतलेली आहे. तर मेथीला थोडी माती होती म्हणून मी पाण्यात ठेवली होती. तर चला, तोपर्यंत मी साहित्य काढून घेत आहे. तर चला, इथे सर्व घेतलेलं आहे. जिरे घेतलेले आहे, लसण घेतलेलं आहे आणि थोडेसे ना मिरची पावडर आणि आपले हे घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकतात, मीठ पण टाकून घेतलेलं आहे यामध्ये, कारण मीठ दिसत नव्हतं. आणि थोडं एक वाटी छोटी वाटीनं गव्हाचं पीठ, एक वाटी आपलं बेसन पीठ घेतलेलं होतं आणि मेथी कोथिंबीर मस्तपैकी कट करून घेतलेली होती, स्वच्छ धुवून घेतली होती. तर चला, यामध्ये टाकून घेतली आणि मस्तपैकी आपल्याला याला ना मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्याच्यानंतर पूर्णपैकी याचं थोडं थोडं पाणी टाकायचं, कारण आपल्याला याला जास्त पाणी नाही टाकायचं. थोडंसं पाणी टाकून मी याला घट्ट भिजून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता, तर घट्ट असं भिजवणं झालं ना मस्तपैकी, त्याला आपल्याला ना छोट्या छोट्या गोळ्या घेऊन सर्व गोळे सारखे बनवून घ्यायचे पहिले. तर छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे. गोळे बनवून झाल्याच्यानंतर असे छोटे छोटे चिपटे बनवायचे. तर तुम्ही बघू शकता, तो वडे टाईप असे बनवून घ्यायचे. हातावर थोडंसं नुसतं याला ना दोन्ही हातांना थोडं दाबले आणि तर तुम्ही बघू शकता, इतके छान आपण वडे बनवून घेतलेले आहे. इथं तीळ घेतलेले आहेत आणि ह्या वड्याला ना आता आपल्याला तीळ लावायचे आहेत. पूर्णपैकी छानपैकी आपल्याला तीळ लावून घ्यायचे. तर पहिले मी हातावर तीळ लावून घेतलेले होते, थोडे टाकले हातावरती, नंतर वरतूनही टाकले आणि थोडंसं परत थोडंसं हाताने असं हलक्या हाताने दाबल्यावानी केलं, म्हणजे तीळ आपले घट्ट बसून गेले. आणि इथं ना मी गॅसवरती बारीक बारीक कढईमध्ये, म्हणजे बारीक गॅसवरती कढई ठेवलेली होती, तेल टाकून ठेवलेलं होतं त्यामध्ये. तर तुम्ही बघू शकता, तर मस्तपैकी आपले हे तेल तापून झाल्याच्यानंतर वडे टाकून घेतले तर आणि गॅसनं एकदम बारीक राहू द्यायचा होता. तर तुम्ही बघू शकता, ते एकदम असा बारीक गॅस राहू दिलेला आहे मी. आणि असे खमंग वडे होतात ना, आतपर्यंत छानपैकी कुरकुरीत होतात. तर चला, तुम्ही नक्कीच हे असे वडे बनवा. तर तुम्ही मला कमेंट करून सांगा की तुमचे वडे कसे बनलेले आहेत. तुम्हीही नक्की बनवून बघा, कारण आता ना पालेभाज्या खूप स्वस्त झालेल्या आहेत आणि स्वस्त झाल्यामुळं ना पालेभाज्याचा आपण नक्कीच फायदा घ्यायला पाहिजे. तर कारण की ना थंडीच्या दिवसामध्ये अंगी लागतं आणि शरीरासाठी खूप चांगली असते पालेभाज्या. तर चला, कसे झाले आमचे वडे नक्की मला कमेंट करून सांगा. तर बघू शकता, आपले सर्व वडे तयार झालेले आहेत. तर चला, आपण आता सर्व करणार आहेत. तर तुम्ही बघू शकता, इथं मी सॉस घेतलेला आहे, तिथं घेतलेला आहे दही, दह्यावरती टाकलेला आहे मी थोडंसं म्हणजे आपलं जे मीठ. तुम्ही बघू शकता, इथं छानपैकी मी दही घेतलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही, हे दह्यासोबतही छान लागतात आणि सॉससोबतही छान लागतात. तर बघा, 7 असे तयार झालेले आहेत आणि इथं मिरची ठेवली होती मी सर्व करण्यासाठी. तर चला, आमचे वडे कसे झाले कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हीही बनवा. चला तर, तोपर्यंत परत एका रेसिपीमध्ये नवीन भेटणार आहे. तोपर्यंत बाय बाय.